प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. नवीन पाहत व ऐकत असाल तर सबस्क्राईब करा. विश्वासी मित्रांना व नातेवाईकांना खूप लिंक शेअर करा. आपल्या प्रभू ख्रिस्ताच्या सेवाकार्यासाठी सबस्क्राईब करून व जॉईन करून सहकार्य व मदत करा. धन्यवाद.
वाचवणारी कृपा म्हणजे काय? एक मुहावरा म्हणून वाचवणारी कृपा हा सोडणारी गुणवत्ता चा संदर्भ घेण्यासाठी घेतला जातो, ज्यामुळे एखादी व्यक्ती किंवा गोष्ट स्वीकार्य होते. पण हा बायबलचा अर्थ नाही. बायबलमधील कृपा हा शब्द मानवांना त्यांच्या पुनरुत्पादनात किंवा पवित्रीकरणामध्ये बिनशर्त मौल्यवान दैवी सहाय्य किंवा योग्य व्यक्तीसाठी देवाचा परोपकार असा संदर्भित करतो. बायबलमध्ये सांगायचे तर जतन करणे ही देवाची कृपा आहे जी एखाद्या व्यक्तीला वाचवते. पवित्र शास्त्र म्हणते की कृपा, प्रभूची अनर्जित कृपा अपरिहार्यपणे उपलब्ध आहे, कारण कायद्याच्या कृतींमुळे त्याच्या दृष्टीने कोणताही देह नीतिमान ठरणार नाही. रोम तिसरा अध्याय वीस वचन, हिंदी बी एस I Bible. देवाची वाचवणारी कृपा प्राप्त करण्याचा एकमेव मार्ग म्हणजे केवळ ख्रिस्तावरील विश्वासाने, पण आता कायद्याशिवाय देवाचे नीतिमत्व प्रकट झाले आहे, जे विश्वास ठेवणाऱ्या सर्वांसाठी येशू ख्रिस्तावरील विश्वासाद्वारे आहे. रोम तीन अध्याय एकवीस आणि बावीस वचन, हिंदी बी एस I Bible. आपल्या पवित्रीकरणामध्ये कृपा जतन करणे ही प्रक्रिया आहे ज्याद्वारे देव आपल्याला ख्रिस्ताच्या प्रतिमेशी अनुरूप बनवतो. तारणाच्या क्षणी विश्वासाद्वारे कृपेने देव आपल्याला एक नवीन निर्मिती करतो. दोन करिंथ पाचवा अध्याय सतरा वचन. आणि तो आपल्या मुलांना कधीही सोडणार नाही असे वचन देतो. मला या गोष्टीची खात्री आहे की ज्याने तुमच्यामध्ये चांगले काम सुरू केले तो येशू ख्रिस्ताच्या दिवसापर्यंत ते पूर्ण करेल. फिलिप्पै एक अध्याय सहा वचन. देवाकडे आमची शिफारस करण्यासाठी आमच्या स्वतःमध्ये काहीही चांगले नाही. रोम तिसरा अध्याय दहा आणि अकरा वचन. आमच्या स्वतःमध्ये जतन करण्याची कृपा नाही. देवासमोर मूलभूतपणे अस्वीकार्य असल्याने आम्ही येशूच्या शिष्यांसोबत विचारतो, आपण कसे वाचू शकतो? येशूचे उत्तर आपल्याला आश्वासन देते, मनुष्य जे करू शकतो ते देवाला शक्य आहे. लूक अठरावा अध्याय सव्वीस आणि सत्तावीस वचन. मोक्ष हे देवाचे कार्य आहे. तो आपल्याला आवश्यक असलेली कृपा देतो. आपली जतन करण्याची कृपा स्वतः ख्रिस्त आहे. वधस्तंभावरील त्याचे कार्य हे आपल्याला वाचवते, आपली योग्यता नाही. हे विचार करणे सोपे आहे की आपल्या विश्वासाने आपण आपल्या तारणासाठी काही प्रमाणात योगदान देतो.
शेवटी, ख्रिस्ताचे गुण आपल्या जीवनात विश्वासाने लागू केले पाहिजेत आणि आपला विश्वास आपल्यापासूनच येतो असे दिसते. परंतु रोम तीन अध्याय दहा ते बारा वचन म्हणते की आपल्यापैकी कोणीही देवाचा शोध घेत नाही. आणि इफिस दोन अध्याय आठ वचन म्हणते, कारण कृपेने विश्वासाद्वारे तुमचे तारण झाले आहे आणि हे तुमच्याकडून नाही, ही देवाची देणगी आहे. इब्री बारावा अध्याय दोन वचन. येशू हा आपल्या विश्वासाचा लेखक आणि पूर्ण करणारा आहे. देवाची वाचवणारी कृपा ही पूर्णपणे त्याची देणगी आहे. त्याची वाचवणारी कृपा स्वीकारण्याची आपली क्षमता देखील देवाने दिलेली आणखी एक देणगी आहे. आमेन.